नागपुरात क्राईम ब्रांचच्या एनडीपीएस टीमने मोठी कारवाई केली असता एमडी ड्रग्जची तस्करी करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करत पोलिसांनी सुमारे सहा दशांश एकतीस लाखाचा अवैध माल जप्त केला असून चार कुख्यात गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. क्राईम ब्रांचच्या एनडीपीएस सेलला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नागपूरच्या कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी एमडी ड्रग्जच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला असून शेख सलमान शेख कलीम, शेख शाहरुख शेख कलीम, स्वप्नील उर्फ बीडी नरेश जांभूडकर आणि हैदर परवेज उर्फ पठाणभाई या चौघांना घटनास्थळावरून अटकही करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी केलेल्या झडतीत एकूण शहाऐंशी ग्राम एमडी ड्रग्ज, एक देशी बनावटीचं पिस्तूल, काही मोबाईल फोन्स आणि मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. या जप्तीची एकूण किंमत सहा लाख एकतीस हजार रुपये असल्याची प्राथमिक माहिती आहे. अटक केलेले सर्व आरोपी हे व्यावसायिक गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात यापूर्वी हत्या, हत्या करण्याचा प्रयत्न, बलात्कार व मादक पदार्थाची तस्करी यांसारखे गंभीर गुन्हे नोंदवले गेले आहेत. चौकशीत समोर आले की आरोपी भिवंडी आणि मुंबईहून ड्रग्ज आणून नागपुरात विक्री करायचे. सलमान व शाहरुख यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी हैदर परवेजच्या घरावर छापाही टाकला असून तेथून आणखी एमडी ड्रग्ज व पिस्तूल जप्त करण्यात आल्या. सध्या पोलिसांकडून या रॅकेटच्या डिस्ट्रीब्युशन नेटवर्कची कसून चौकशी सुरू आहे. सप्लाय चेनशी संबंधित इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे. नागपूरमधील ड्रग्जचा हा प्रकार गंभीर असून पोलीस यंत्रणेकडून भविष्यात अशा अवैध तस्करीवर अधिक कठोर पावलं उचलली जातील अशी अपेक्षा आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
रात्री दरम्यान आम्ही गस्त करत असताना कपिल हग कपिल नगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये न्यू म्हाडा कॉलनी या ठिकाणी तीन इसम हे संशयास्पदरित्या वावरताना आम्हाला आढळून आले. त्यांच्यावरती आम्ही वॉच ठेवला. त्यानंतर ते आपसात देवाण करता देवाणघेवाण करताना ज्यावेळी दिसून आले त्यावेळी त्यांची आम्ही अ, रीतसर झडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये वीस ग्रॅम एम डी पावडर मिळून आले. त्यांचे नावे आहेत शेख सलमान शेख कलीम, शेख शाहरुख शेख कलीम आणि स्वप्नील उर्फ बिडी नरेश जांभूडकर असे तीन लोकांना आम्ही त्या घटनास्थळावरून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांनी जो एम डी विक्री करता आणलेला होता माल तो बंगाली पंजाब पाचपावली हद्दीत राहणारा हैदर परवेज मोहम्मद ताझीम उर्फ पठाण भाई या नावाने ओळखला जातो, त्याच्याकडून अंदाज सांगितले. त्याप्रमाणे आम्ही माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाचपावली आणि विशेषतः बंगाली पंजाब या भागामध्ये कोमिंग ऑपरेशन केले. त्या दरम्यान आम्हाला नमूद पाहिजे आरोपी मिळून आला. त्याची झडती घेतली असता त्याची मोपेड गाडीसह मिळून आला. त्याच्या ताब्यामध्ये एकूण सहासष्ट ग्राम एम डी पावडर मिळाले. तसेच एक अग्निशस्त्र, देशी बनावटीचे लोखंडी पिस्टल आणि एक जिवंत काडतूस त्याच्या ताब्यामध्ये मिळून आला. या <clears throat> मिळालेल्या चार आरोपी विरुद्ध आम्ही कपिलनगर पोलीस स्टेशन तसेच पाचपावली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. आणि पठाण जो आहे बंगाली पंचायत राहणारा, त्याने अ, भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी शेख मुकर्रम म्हणून पाहिजे आरोपी आहे, त्याच्याकडून एम डी मुद्देमाल आणले असल्याची माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे पुढील अधिक तपास सुरू आहे. नागपूर शहरामध्ये <clears throat> नशामुक्त नागपूर शहर हे अभियान, Operation Black Thunder, Operation Thunder हे माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे आणि त्या अभियानाचाच एक भाग म्हणून मोठ्या प्रमाणावर आम्ही अ, जास्तीत जास्त एम डी तस्करी करणाऱ्या लोकांवरती अ, ची माहिती घेऊन कारवाई करीत आहोत.